खंडणीचे पैसे न दिल्याने जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने गोळीबार करणाऱ्या फरार आरोपीतास गुंडांविरोधी पथकाने जेरबंद केले आहे. फिर्यादी ज्ञानेश्वर प्रकाश मानकर यांना साडेगाव येथील हॉटेलमध्ये रात्रीच्या वेळी आरोपी सचिन मानकर व त्याच्या साथीदार अशांनी मिळून फिर्यादी ज्ञानेश्वर मानकर याच्याकडे जबरदस्तीने 20,000 रुपये खंडणी स्वरूपात मागितले असता फिर्यादी यांनी पैसे देण्यास नकार दिल्याने आरोपी सचिन मानकर यांनी फिर्यादी यांना मारहाण करून तुला आता ठार करतो असे म्हणून त्याच्या कमरेला लावलेला गावठी कट्टा काढून दोन वेळा फिर्यादी यांच्या दिशेने गोळीबार केला असता त्यापैकी एक गोळी फिर्यादी यांच्या पाठीमागे लागली म्हणून नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेण्याकरिता संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी गुंडा विरोधी पथक यांना आदेशित केले होते. त्यानुसार प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त यांनी गुंडांविरोधी पथकास सूचना देऊन मार्गदर्शन केले. गुन्ह्यातील पहिले आरोपी सचिन मानकर हा पाथर्डी गाव परिसरात असल्याबाबत गुंडांविरोधी पथकाला माहिती मिळाली असता गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना देऊन पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, प्रवीण चव्हाण, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत असे पथक तयार करून आरोपींचे शोध घेण्याकरिता रवाना केले. गुंडाविरोधी पथकाने आरोपी सचिन मानकर यास पकडण्यासाठी पाथर्डी गाव परिसरात सापळा लावला असता आरोपिताचा हॉटेल वालदेवी जवळ पाथर्डी गाव नाशिक या ठिकाणी पाठलाग करून आरोपी सचिन आनंदा मानकर, साडेगाव, मानकर मळा, सामनगाव रोड ताब्यात घेऊन त्यास पुढील तपासकामी नाशिक रोड पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.